नमस्कार. माझ्याकडे एक दारूबंदी अभियान चालवणारे सद्ग्रस्त जोडलेले आहेत. त्यांनी दारू मुळे होणाऱ्या समाजाच्या घातक कृती घटनेवर प्रकाश झोत टाकला आहे. त्यामुळे मला त्यांना डायरेक्ट डिमोरलाइज करायचं नाही, परंतु त्यांनी आणि समाजाने पाहून घ्यायचं की आता सध्या सोशल मीडियावर एक नेता कोण संदीपान भुमरे नावाचा नेता आहे, त्याच्या भाऊजईच्या दारू लायसन्सचं थेट मुंबई जिल्हाधिकारी ते संभाजीनगर जिल्हाधिकारी हे किती दिवसात झालं, किती दिवसात रिन्यू झालं, किती दिवसात ट्रान्सफर झालं, केवळ नेत्याच्या नावाने ट्रान्सफर झालं, हे सोशल मीडियावर फिरत आहे. यावरून कोण दारूबंदी करील अशी अपेक्षा ठेवायची? दारूबंदी होणार, पण या सरकारच्या माध्यमातून होणार नाही. दारूबंदी केल्या जाणार आहे. सैनिक समाज पार्टीच्या सरकार आल्यानंतर दारूबंदी होणारच आहे, त्याबद्दल काळजी नसावी. परंतु आता जे लायसन ट्रान्सफर करणं, लायसन देणं, दारूचा व्यवसाय करणं, साखर कारखान्यावर दारू उत्पादन करणं आणि या लोकांचा ह्या मोठ्या समजल्या जाणाऱ्या, ॲक्च्युली they are not मोठे, पैशाने मोठे असतील, ब्लॅक मनीने मोठे असतील, काळ्या पैशाने मोठे असतील, बेहिशोबी मालमत्त्याने मोठे असतील, पण लोक प्रतिमा लोकांची त्यांची प्रतिमा लोकांच्या दृष्टीने एक समाजघातक कार्य करणारे लोक आहेत. तेच दारू विकतात, दारू प्रोडक्शन करतात आणि आम समाजातल्या नागरिकाचा संसार उद्ध्वस्त करण्याचा कारणीभूत होतात. कारण निवडणुकीमध्ये सुद्धा दारू पाजूनच मतदानाचे कार्यकर्ते मतदान घेण्यासाठी गल्लोगल्ली फिरत असतात. दारू आणि मटण ह्या गोष्टी ज्या आहेत त्या समाजाला घातक असल्या तरी यांच्या फायद्याच्या असतात, म्हणून हे करत राहणार आणि ते बंद करणार नाही. फक्त ते बंद केव्हा होईल, यांचे राजकारणात येण्याचे दरवाजे बंद करावे लागतील आणि ते अशक्य अजिबात नाही. आम समाजातील नागरिकांनी सैनिक समाज पार्टीला जोडल्याबरोबर हे सर्व होणार आहे. कारण सैनिक समाज पार्टी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने उदयाला आली आहे. त्यामुळे या नावाला, छत्रपतींच्या नावाला nobody has courage to challenge, या नावाला शह देण्याची ताकद कोणत्याही गुंड प्रवृत्तीच्या नेत्यामध्ये नाही, भ्रष्टाचारी नेत्यामध्ये नाही, दारू उत्पादन करणारामध्ये नाही. म्हणून छत्रपतीच्या नावाने ही सैनिक समाज पार्टी चालू आहे. आणि सैनिक समाज पार्टीचं उद्दिष्टच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार आणणं गरजेचं आहे आणि तो आम समाजातील नागरिकांच्या हिताचा विषय आहे. म्हणून आम समाजातील नागरिक सैनिक समाज पार्टीमध्ये गोळा होत चालले आहेत. <coughs> सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर येऊन हे कार्य निश्चित यशस्वी होणार आहे, कारण आपला आयडॉलच छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चाहत्यांचं, शिवभक्तांचं धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.